मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच काही सबस्क्रायबरांनी पाठवलेले तीन सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. प्रवास करताना तेंका रात्रीचे भयंकर अनुभव इलेले होते आणि एक एक अनुभव इतके भारी असत की तुमका ते नक्कीच आवडतील. तुमच्याकडे सुद्धा असले काही सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर असे व्हिडिओ बनवेन. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण सरळ वळाया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवांकडे. आपलो पहिलो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर अथर्व किर्जत यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. मी पुण्याक रवायचंय. एक दिवशी मी माझ्या मित्राच्या गावाकडे जाऊक निघालेलो आहे. त्याच्या गावाचं नाव होतं जळगाव आणि तेव्हा माझ्यासोबत माझे तीन मित्रसुद्धा होते. आम्ही चौघेजण एका फोर व्हीलरने जायत होतो. तरी संध्याकाळी पाच वाजता आम्ही पुण्यावरसून निघालो आणि बघता बघता छत्रपती संभाजी महाराज नगरच्या पुढे येऊन पोचलो. पण जसे आम्ही त्याच्या पुढे येतो तसं माझं डोळं लागाक लागलो, म्हणून मी आपलं झोपान दिलंय. पण माझे बाकीचे तीन मित्र म्हणजेच आदित्य, हरी आणि पियुष हे तिघवले जागे होते आणि पियुष तर गाडी चालवत होतो आणि हरी त्याच्या बाजूक बसलेलो आणि आदित्य आणि मी आम्ही मागे बसलेलो. छत्रपती संभाजीनगरच्या पुढे गेल्यापासून जो माझो डोळ लागलो तो काय मी डोळं उघडूक नाय. पण त्यानंतर मध्येच माका जाग इली. किती वाजलेले, आम्ही खंय होतो हेचो माका कांयच अत्तो पत्तो नाय होतो आनी मी तेव्हा जाम झोपेत होतय. पण जसं मी उठान जरा भायर बघतय तर माका खिडकीच्या भायर एक म्हातारो सायकल चलवताना दिसाक लागलो आनी तो एकदम आमच्या गाडयेक चिकटानच चलावतो, म्हणजे जणू तो आमच्याच गाडयेक येवन आदळता की काय असं माका वाटाक लागला. मी एका क्षणासाठी घाबरलोय आणि पटकन आयुषका म्हणालोय, हे आयुष जरा बघून चल, ह्यो म्हातारो बघ किती घासान सायकल चालवता. तसो आयुष, आदित्य आणि हरी माझ्याकडे एकटक वळान बघूक लागले. माका समजनाय की हे असे माझ्याकडे कशाक वळान बघतात. तसं मी आपलं म्हणतोय, अरे काय बघतास, ह्यो म्हातारो बघा असा म्हणान जसं मी परत खिडकीच्या बाजूक वळतोय तर खिडकीच्या बाहेर ह्या वेळेक कोणच नाही होता. तसो आयुष म्हणालो, अरे कोण म्हातारो, आणि आपल्या गाडीचो वेग दीडशेच्या वरती असा, इतक्या वेगान खंयचो म्हातारो आधी सायकल चालवीत काय, काय हो बडबडतं. जसं त्याचं हे वाक्य मी ऐकलंय तेव्हा माझ्या अंगावर अक्षरशः काटो चिलो.
कारण मी स्पष्ट माझ्या डोळ्यांनी एका म्हाताऱ्याक आमच्या गाडयेचे एकदम चिकटान चालवताना बघितलं होतं आणि तो कसलोच भास वगैरे अजिबात नाही होतो. तेका मी स्पष्ट माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आणि तो एकदम आमच्या गाडयेक टेकाकच इलो होतो. म्हणून मी सगळ्यांका मनाक लागलोय, अरे मी फसवत नाही हय, मी आता स्वतःच्या डोळ्यांनी त्या म्हाताऱ्याक बघितलंय. पण तेव्हा माझ्यावर कोणीच विश्वास ठेवूक नाय. सगळेजण माका मनाक लागले की तुका भास झालो आसतलो, म्हणून मग मी पुढे काय जास्त बोलाक नाय. पण येवन जावन म्हाका तो म्हातारोच सारको आठवत होतो. मग त्यानंतर जरा पुढे गेल्यावर आयुषने गाडी एका साईडला टपरीच्या थंय लावल्यान तेका चाय पिवची होती. आम्ही सगळेजण चहा पिवक उतारलो आणि चहा पिता पिता मी सगळ्यांका परत मनाक लागलोय की अरे नाय, खरोखरच थंय म्हातारो होतो. आणि आमचा ता बोलणं चहा करणाऱ्या त्या काकांनी ऐकल्याने आणि आमचं बोलणं ऐकून ते पटकन पुढे इले आणि आमका म्हणाले, अरे असो प्रकार घडता, बऱ्याच लोकांका असे अनुभव थंय इलेले आसत. तो म्हातारो बऱ्याच जणांका दिसलो हा, त्यामुळे ह्यो बोलता ता खरा हा. जेव्हा ते काका ह्या सगळा बोलले तेव्हा मात्र माझ्या मित्रांची तनतनली, नाहीतर ते काय ऐकाक तयारच नाही होते. मग चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर आम्ही सरळ थंयसून गाडी काढलो आणि पुढे गेल्यानंतर वाटेत आमका एक हनुमान मंदिर गावला. थंय आम्ही गाडी थांबवून थंय जावन मारुती रायाच्या पाया वगैरे पडलो, कारण तो म्हातारो आमच्या गाडयेच्या एकदम जवळ इलो होतो. त्यामुळे तो अजून आमच्या मागावर असलो तर उगाच काहीतरी वाईट बीट व्हायचा, म्हणून आम्ही थंय जावन पाय वगैरे पडलो आणि पाच मिनटां थंयच बसलो आणि अंगार वगैरे लावन मग आम्ही पुढच्या प्रवासाक निघालो. पण त्यानंतर आमकां तसो वाटेत परत काय अनुभव येवंक नाय. पण तो म्हातारो मात्र मी त्या रात्री बघितलं होतं. आणि जेव्हा त्या टपरीवाल्या काकांनी सांगितल्याने तेव्हा तर माझी अजूनच खात्री पटली की तो म्हातारो नसून था एक भूत होता. असे रातचे छोटे मोठे प्रकार बऱ्याचदा लोकांका अनुभव गावत असतात आणि त्या रात्री मी सुद्धा असो एक काहीसो अनुभव घेतलेलो आहे. तर असो काहीसो होतो आपले सबस्क्रायबर अथर्व किर्जत यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव. आता आपण वळाया आपल्या दुसऱ्या अनुभवाकडे. ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर अथर्व गोसावी यांनी पाठवल्यानी हा. उन्हाळ्याची सुट्टी लागणार होती आणि आम्ही सगळेजण गावाकडे जाऊक निघालो होतो. म्हणजे मी, माझे आई बाबा आणि माझो छोटो भाव. आम्ही रात्री ठाण्यासून ट्रेन पकडलो. तिकीट वगैरे आधीच काढलेली असल्यामुळे बसाबिसाचो काही प्रश्न नाही होतो. आमकां आमची जागा गावली आणि काही वेळातच ठाण्यावरसून ती ट्रेन सुटली. बघता बघता आम्ही पनवेलच्या पुढे येऊन पोचलो.
रात्रीची वेळ असल्यामुळे ट्रेन नेमकी खंय इल्या ता फक्त स्टेशनवर इल्यावरच समजायचा, बाकी सगळीकडे अंधारच असायचो. पण आमका गावाकडे जावचं असल्यामुळे आमका सकाळ होणार होती, त्यामुळे सगळेजण आम्ही झोपलेलो. पण मध्यरात्री अचानक आमची ट्रेन खंयतरी थांबली. आम्ही तर पूर्ण गाढ झोपेत होतो, पण माझ्या पप्पांका जाग येली. ट्रेन खंय थांबली या बघूसाठी ते आपले उठले आणि डब्यासून बाहेर आपले वाकान बघूक लागले. तर ती ट्रेन एका स्टेशनवर थांबली होती आणि त्या स्टेशन जास्त काय मोठा वगैरे नाही होता, एकदम जुनाट आणि लाईटी वगैरे त्या स्टेशनवर जास्त नाही होते. तर आता स्टेशन खयचा होता ह्या नाव तर माका नक्की नाही माहिती, पण मधलाच खयचा तरी त्या एक स्टेशन होता. पप्पांका झोपान झोपान कंटाळो इलो होतो आणि railway त प्रचंड गरमी होत होती आणि बरीच वेळ ती ट्रेन थंय थांबलेली. त्यामुळे पप्पा म्हणाले, वायच खाली उतरान पाय मोकळे करतय असं म्हणून ते त्या स्टेशनवर उतारले. रात्रीची वेळ असल्यामुळे बाहेर तसा कोण नाही होता, पूर्ण स्टेशन रिकामी. railway तली माणसं बऱ्यापैकी झोपली होती, त्यामुळे तशी कोणची जागमाग नाही. पण पप्पा आपले पाय मोकळे करूक त्या स्टेशनवर उतरान आजूबाजूक फिराक लागले. पण फिरता फिरता त्यांचं लक्ष स्टेशनकात लागान असलेल्या एका स्मशानभूमीकडे गेलं. म्हणजे ज्या ठिकाणी ती ट्रेन थांबलेली त्या स्टेशनच्या जरा बाजूकत लागान एक छोटीशी स्मशानभूमी होती. जेमतेम सात आठ भुतूर समाधी वगैरे असतील. आणि त्या स्मशानभूमीत एक लाईट होती पिवळ्या रंगाची. त्या लाईटीमुळे त्यांका ती स्मशानभूमी लांबसून दिसली. पण जसे ते थंय निरखून बघतात तर थंय एक मुलगी आग पेटवून आगीच्या बाजूक बसली होती. एका क्षणासाठी हेंका समजाकत नाय की ह्यो आता काय प्रकार. घड्याळात बघितल्याने तर रात्रीचे दोन सव्वा दोन होईत इले होते. मग एवढ्या रातची मुलगी स्मशानभूमीत करता काया? तिथंय बसान काहीतरी आपला करीत होते. म्हणून ते आपले जरा पुढे जाऊन बघूक लागले. जसे ते ते एकदम स्मशानाच्या कडेक येऊन पोचतात तसो त्यांका आवाज सुद्धा ऐकाक येऊक लागलो. ती कसले तरी मंत्र वगैरे म्हणत होते. तेव्हा पप्पांका कळान चुकला की ही काहीतरी अघोरी विद्या वगैरे करता. जसं त्यांका या समजला तसे ते थंयसून मागे फिरणार होते. पण अचानक त्यांका काय झालं काय माहिती, जसे ते तिच्या मंत्रांचे शब्द ह्यांच्या कानात पडतात तसा एकदम हेंका वशीकरण केल्यासारखाच होऊक लागला आणि ते एकाच ठिकाणी उभे रावान ता सगळा बघत रावले. बघता बघता ते थंय संपूर्ण घामान भिजले. तेंका तेव्हा समजत नाही होता की ह्या सगळा काय चल्ला. तेंका खरा तर थंयसून मागे जावचा होता, पण ते उलट मागे न जाता त्या स्टेशनवरसून त्या स्मशानाच्या दिशेन जावक लागले. त्यांनी स्टेशनचो जो गडगो होतो तो चढान पार देखील केल्याने आणि ते खाली त्या स्मशानाच्या दिशेन उतराक लागले. पण तेव्हा माझ्या पप्पांचा नशीब इतक्या चांगला होता आणि देव त्यांच्या मागावर होतो, म्हणून तेवढ्यात हडे ट्रेनचो मोठ्यान भोंगो वाजलो.
आणि जसो ह्यो आवाज त्यांच्या कानी पडता तसे पप्पा पटकन भानावर इले. तेव्हा त्यांका समजला की ते नेमके खंय जायत होते. तसा त्यांनी पटकन गडग्यावरसून उडी टाकून स्टेशनमध्ये उडी घातल्याने आणि हळूहळू ट्रेनसुद्धा सुटाक लागली होती. तशी त्यांनी चलती ट्रेन कशी बशी पकडल्याने जसे ते ट्रेनमध्ये पाऊल ठेवतात तेव्हा त्यांच्या थोडं जीवात जीव इलो. ते मग सरळ आमच्या सीटकडे इले आणि अख्खी पाण्याची बॉटल त्या गटागटा पिल्याने, कारण प्रकारच इतको भयंकर होतो. आम्ही सगळे झोपलेले असल्यामुळे तेव्हा त्यांनी काय याबद्दल आमकां सांगाक नाय. मग सकाळी जेव्हा आम्ही गावाकडे येऊन पोचलो तेव्हा ते आमकां म्हणाक लागले की असो असो प्रकार रात्री माझ्यासोबत घडलो म्हणून. जेव्हा त्यांनी आमकां सांगितल्याने तेव्हा तर आम्ही सगळेजण चांगलेच हादरान गेलो होतो. म्हणून मित्रांनो, रात्री बेरात्री अशा अनोळखी ठिकाणी जाणं ह्या योग्य नसतं. तेव्हा नशिबान पप्पा वाचले. तो जर railway चो भोंगो वाजलो नसतो तर पप्पा नक्की त्या स्मशानभूमीत जाऊन पोचणार होते आणि त्यानंतर त्यांचा काय झाला असता हेचो आमकां अत्तो पत्तो सुद्धा लागणार नाही होतो. म्हणजे मी या सगळ्याचो विचारच करूक शकत नाही, इतक्या ता सगळा भयंकर होऊन बसला असता. पण देवाच्या कृपेन तसा काय घडाक नाय. माझे पप्पा त्या सगळ्यातून सुखरूप बाहेर पडले आणि त्यांका पुढे काय त्राससुद्धा होऊक नाय. तर असो काहीसो होतो आपलो दुसरो सत्य अनुभव. आता आपण वळाया आपल्या तिसऱ्या सत्य अनुभवाकडे. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर प्रथमेश कोरडे यांनी पाठवलेलो असा. ही गोष्ट माझ्यासोबत घडली तेव्हा मी एन एच सतरा mumbai goa हायवेवरसून प्रवास करत होतोय. माका goa तेव्हा खूप आवडायचा, त्यामुळे जेव्हा जेव्हा माका सुट्टी पडायची तेव्हा मी गोव्याक जायचंय. माका तो दिवस एकदम चांगलो आठवता. त्या दिवशी सकाळी माझा काम होता, त्यामुळे माका रात्रीच बाहेर पडायचा लागला आणि एवढ्या रात्री वाटेत खंय हॉटेला गावतील की नाय ह्या माका माहिती नाही होता, म्हणून मी माझ्यासोबतच जेवण पॅक करून घेतलं होतं. आणि तेव्हा वारसुद्धा होतो म्हणून मी मांसाहारीच जेवण घेतलेलं आहे. माका चिकन खूप आवडायचा म्हणून मी चिकन घेऊन बाहेर पडलोय आणि म्हटलं की वाटेत खंयतरी एक चांगली जागा बघून भूक लागली की खाऊक गावात. तेव्हा माझ्याकडे स्वतःची फोर व्हीलर देखील होती, पण तेव्हा मी एकटोच होतोय म्हणून मी सगळं सामान वगैरे मागे ठेवलेलं आहे आणि माझ्या जेवणाचं डबं होतं तो मी बाजूच्या सीटवर ठेवलेलं आहे. पण संध्याकाळी थोडा खालेला असल्यामुळे माका एवढी काय भूक नाही होती, म्हणून मी म्हटलंय की भूक लागली की खाईन म्हणून. तरी बघता बघता रात्रीचे बारा साडेबारा होईतिले, अजून मी काय तो डबो खाले नाही होतोय आणि हळूहळू तेव्हा माका भूकसुद्धा लागाक लागली होती. आणि थंयसून जेमतेम goa चाळीस किलोमीटरच्या अंतरावर होता, म्हणून मग मी म्हटलंय की आता खाऊन घेऊया असा मनान जशी मी एक चांगली जागा बघून गाडी थांबवणारच होतोय, तेवढ्यात अचानक माका रस्त्याच्या कडेक एक बाई उभी असलेली दिसली. संपूर्ण रक्तान माखलेली आणि बाजूकच तिची गाडी लावलेली होती. ता सगळा बघून माका समजला की हिचो काहीतरी अपघात वगैरे झालेलो दिसता. जशी मी गाडी तिच्या जवळ नेतय तशी ती हात जोडून माका विनवणी करूक लागली की माका कृपया एका हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. ता सगळा दृश्य बघून माका तर खूपच भीती वाटली आणि माका समजत नाही होता, पण ता सगळं एकदम अचानक घडल्यामुळे माका काय सुधारलं नाही. मी तेंका म्हणालय, येवा बसा तुम्ही, मी तुमका सोडतय. तशी ती बाई पटकन मागचा दार उघडून माझ्या गाडयेत येऊन बसली आणि मी पटकन थंयसून पुढे निघालय. पुढे काय हॉस्पिटल गावता काय ह्या शोधात मी होतय. बरं, त्या बाईची परिस्थिती खूप वाईट होती, रक्त खूप निघत होता. लवकरात लवकर तिका हॉस्पिटलमध्ये नाही नेला तर तिचा काय खरा नाही होता, म्हणून मी आपली फास्टच गाडी चालवत होतय. पण तेवढ्यात पुढे जा काय घडला तेचो माका काडीचो सुद्धा अंदाजो नाही होतो. त्या बाईन मागसून माझो गळोच धरल्यान आणि ती जोरात गळो आवळूक लागली. एका क्षणासाठी मी चांगलोच हादरान गेलोय. माका कळालाच नाही की ह्यो सगळो काय प्रकार घडता. मी पटकन तिचे हात पकडून सोडवूक लागलोय, कारण माझो श्वास गुदमराक लागलो होतो. इतकी ती जोरात माझो गळो आवळूक लागली. पण काय केल्या तिची हाताची पकड सुटात नाही. मी पटकन वरच्या आरशात बघितलंय तेव्हा माका त्या बाईचो जो काय चेहरो दिसलो तो चेहरो काय तो वेगळोच होतो. म्हणजे मगाशी ज्या बाईचो चेहरो मी बघितलेलो ती बाई ती नायच होती. तेव्हाच माका कळान चुकला की ही बाई नाया, ह्यो काहीतरी भुताटकीचो प्रकार हा आणि हिका मी गाडयेत बसवून खूप मोठी चूक केलंय. पण आता तर सगळा घडान झाला होता आणि तिने माझो गळो पकडलेल्यान, त्यामुळे आता पुढे सुटायचा कसा याच माका समजानाय. मी हातपाय आपटूक लागलोय, तिचे हात सोडवूक लागलोय, पण काय केलं ती गळो सोडतच नाही होती. तितक्यात मी हात हाडेतडे फिरवलंय तेव्हा माका दरवाजाच्या दाराक जो एक छोटोसो कपो असता त्या कप्प्यात माका गणपतीची मूर्ती गावली. म्हणजे तुमका माहिती आसात, फोर व्हीलर गाडींच्या मधोमध एक देवाची मूर्ती लावतात, तर माझी थंय गणपतीची मूर्ती होती, ती निकाळलेली म्हणून मी त्या कप्प्यात तिका ठेवलेलं आहे. ती मूर्ती जशी माझ्या पटकन हाताक गावता तशी मी ती मूर्ती उचललंय आणि पटकन त्या बाईच्या हाताक येऊन लावलंय. म्हणजे हा सगळा एकदम अचानकच घडला, माझ्या डोक्यात कायच नाही होता. पटकन तो माका सुचला आणि ता मी केलंय. पण जशी ती मूर्ती त्या बाईच्या हाताक लागता तसो पटकन त्या बाईन माझो गळो सोडल्यान आणि लांब हात करून माझ्या बाजूच्या सीटवर जो चिकनचो डबो ठेवलेलो होतो तो तिने उचलल्यान आणि ती अक्षरशः चलत्या गाडयेसूनच दार उघडून खाली उतरान गेली. आणि या अवघ्या इतक्या क्षणात घडला की माका समजाकत नाय की ह्यो नेमको काय प्रकार घडलो. पण जा काय घडला होता ता सगळा बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सराकली होती. मी तेव्हा स्वतः कसा बसा सावरलंय आणि गाडयेक सावरून मी गाडी थंयसून वेगान पळवलंय.
त्यानंतर goa येईपर्यंत मी थांबाकत नाही. कसली भूक नि कसला काय, सगळाच माझा पळान गेला होता. देवाच्या कृपेन मी त्या दिवशी रात्री वाचलंय, नाहीतर माझा अपघात तरी होणार होतो, नाहीतर ती बाई तर माका गळो दाबून मारणारच होती. आता तुम्ही म्हणशाल ह्या असा कसा काय घडाक शकता, पण ह्या खरोखर माझ्यासोबत घडलेला म्हणून मी तुमका ह्या सांगतोय. आतापर्यंत ह्या मी बऱ्याच लोकांका सांगितलंय, पण त्यांचो ह्याच्यावर विश्वासच बसत नाही होतो. आणि माका माहिती हा ह्या विश्वास बसण्यासारखा नाया, पण हे सगळे प्रकार जेव्हा कोणासोबत घडतात तेव्हा तेकाच फक्त समजता, तोपर्यंत बाकी कोण ह्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. म्हणून मी तुमका सांगतोय की निदान रातचे प्रवास करत असाल तर मांसाहारी पदार्थ शक्यतो घेऊन जाणं टाळा, कारण ह्याच गोष्टींच्या मागे ही अशी भुताटकी आपल्या दिशेन खेचली जाता. म्हणून ह्या गोष्टींपासून सावध राहा, एवढाच माझं म्हणणं असा. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो प्रथमेश कोरडे यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव. आता हे तीन सत्य अनुभव तुमका कसे वाटले, ह्यातलो तुमका खंयचो अनुभव आवडलो किंवा ह्याबद्दल काय काय वाटता ता कमेंटमध्ये लिहूक विसरा नको. आणि अजून तुम्ही लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका हे गोष्टी ऐकाक गावतील. आणि तुमच्याकडे असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका नक्की शेअर करा, म्हणजे मी त्यावर असे व्हिडिओ बनवेन. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकान जर कोणचा रावला असात तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.